नाही, मला वाटतं दिल्लीची घोषणा असू दे, महाराष्ट्राची घोषणा असू दे, जिल्हा परिषदच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधी आठ दिवस होईल. कारण की भाजपला हा सगळा खेळ हा निवडणुकीसाठी वाटतो. आता बिहारमधला विषय असू दे किंवा कुठेही असू दे, निवडणुका लागल्या की मग घोषणा, मग लोकांना मदत, मग लोकांचे अश्रू पुसायचे, तो पण अश्रू आटून जातील. म्हणजे आता गेल्या पंधरा दिवसात मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय, त्याला दिलासा दिला पाहिजे होता. आतापर्यंत पॅकेज जाहीर व्हायला पाहिजे होतं. किमान त्याला त्या बिचाराला वाटलं असतं की वाचकी आहे, माझं नुकसान पन्नास हजार झाले, मला दोन लाख झाले, तीन लाख झाले, किमान मला एवढे सरकारकडून मिळणार आहे ते आश्वासन. एका बाजूला ते आश्वासन नाही, दुसऱ्या बाजूला बँका कर्ज फेडायसाठी तगादा लावतात. मुख्यमंत्री जाहीर करतात की बँकांनी कर्ज वसुलीसाठी तगादा लावू नये. मग बँका यांचं ऐकत नाहीत का? का दाखवायचं एक आणि करायचं एक ही भूमिका आहे? सरकारचं आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलेलं आहे दिसून येत आहे. कारण की ज्यावेळी एखादं संकट येतं त्यावेळी आपत्तीसाठी निधी देण्याची ताकद सरकारची असली पाहिजे. दुर्दैवानं आता महाराष्ट्र सरकारची परिस्थिती तशी राहिलेली नाही. कारण की आता जो शेतकरी आधीच अडचणीत आहे, पुरामुळे असेल, अतिवृष्टीमुळे असेल किंवा एकूण शेतीचा खर्च परवडत नाही अशा परिस्थितीत असताना पुन्हा त्याच्याच हातात हात घालून, हात खिशात हात घालून पैसे काढण्याचा हा प्रकार मला वाटतंय सरकारचा दिवाळीखोरीकडे गेलेल्याचा हा संकेत आहे. आमची सरकारला विनंती आहे, शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करण्यापेक्षा ते पैसे इकडं अतिवृष्टीतनं या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना वळवा. एस आर एचे दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास प्रोजेक्ट मुंबईमध्ये एकाच व्यक्तीला दिले जात आहेत, तिथं हजारो कोटी रुपयाचं नुकसान सरकारचं होतंय, त्याचं बीड करा आणि किती पैसे सरकारला मिळतील याचा हिशोब करा. म्हणजे आज प्रायोरिटी ही सरकारची शेतकरी किंवा या राज्यातली जनता नाही आहे, प्रायोरिटी ही बिल्डर लोक आहेत हे या मुंबईतल्या प्रकारावरून दिसून येतं. आणि म्हणून मला वाटते की उद्या आंबा उत्पादकाकडून दहा रुपये घ्या, सोयाबीन उत्पादकाकडून पाच रुपये घ्या किंवा काजू उत्पादकाकडून थोडे पैसे या ठिकाणी घ्या. म्हणजे आता ऑलरेडी शेतकरी अडचणीत आहे, तो अडचणीत ना त्याच्यावर परत हातभार लावून हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न. आता मराठवाड्यातला शेतकरी ऊस उत्पादक शेत, लातूर आहे, नांदेड आहे, धाराशिव आहे, सोलापूर जिल्हा आहे, इथं ऊस उत्पादक आहे. ऊस त्यांचं पीक गेलंय, कदाचित एक चार पाच टन शिल्लक राहिला असेल ऊस एखाद्या पिकामध्ये, त्या पाच टनातले पंधरा रुपये तुम्ही काढून घेणार आहात का? म्हणजे आधीच तो नुकसानीत आहे आणि परत त्याच्यावर पंधरा रुपयाचा जिजिया कर हा मला वाटतंय ब्रिटिशांच्या काळात लावलेला तसा कर लावतोय, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सरकारनं स्वतः काही चुकीचे प्रोजेक्ट थांबवून मराठवाड्यासाठी मदतीचा हात दिला पाहिजे अशी माझी भूमिका. मी मधल्या काळात त्याच्यावर फार बोललो नाही, कारण की थेट पाईपलाईनचं पाणी येतं थेट पाईपलाईनचं पाणी किती लिटर दररोज उचललं जातं याची आकडी मा आकडेवारी महापालिकेकडे आहे. बालिंग्यातून आता किती पाणी उचललं जातं याची आकडेवारी महापालिकेकडे आहे. मुळात थेट पाईपलाईन हा एक वेगळा विषय आहे. थेट पाईपलाईनचं पाणी हे पुईखडीपर्यंत येतं, तिथून वितरण व्यवस्था हा वेगळा टप्पा आहे. त्या वितरण व्यवस्थेमधल्या त्रुटी काढणं हे मला वाटते प्रशासक म्हणून प्रशासकाची जबाबदारी असणार. आता अधिकारी व्ही आर एस घेतील अशी परिस्थिती आहे महापालिकेमध्ये, म्हणजे कुणाला कुणाचा पाईपोच नाही आहे अशी परिस्थिती वास्तव आहे. आता ती तेहतीस K V A light underground करावी म्हणून मी गेले दोन तीन वर्ष महापालिकेला सांगतोय. सरकारला आम्ही पत्र लिहिलं की काळंबावाडी धरणावरची अंडरग्राऊंड तेहतीस के व्ही ए लाईन ही अंडरग्राऊंड करावी, त्याच्यामध्ये कुठेही त्यांची त्या ठिकाणी दिसत नाही. नोटीस काढणं, कारवाई करणं, त्याच्यापेक्षा तुम्ही उपाय काय करताय याच्यावर तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन ठरतं. A good administration is who removes the loopholes and does everything. Notice काढायला वेळ काय लागतोय? फार वेळ लागत नाही. दहा नोटीस दिवसभरात निघू शकतात अधिकाऱ्यांना खालच्या. तर मी तिथं बसून त्याला उपाय करणं, त्याला बजेट आणणं आणि ते काम करणं हे महत्वाचं. आणि मग शहरातल्या वितरण व्यवस्थेवर एखादी बैठक कमिशनरनी घेतली पाहिजे. अकरा पाण्याच्या टाक्या ज्या पूर्वी काळात मंजूर झाल्या होत्या त्या पूर्णत्वाला आल्या का? आता खाडे नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते अकरा खाडे. कोण खाडे? आम्ही आता राजकीय बोलायचं झालं तर सुरेश खाडेंच्या भावांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे शहरातलं, मग त्यांना तुम्ही दंड केला का? महापालिकेने जो दंड त्यांच्यावर लावला होता तो महाराष्ट्र शासनानं माफ केला का? का दंड लावलाय? आणि लावला असेल तर ते पैसे वसूल झाले का? त्यामुळं ह्याला राजकीय कलर तुम्ही द्यायला जाल, तुम्ही एक कलर दिला तर मी सात कलर देणार, तुम्ही देऊ नका. काय करायचं ते सांगा, काय कसं त्याला सुधारणा करायचं ते त्या ठिकाणी सांगा आणि त्या प्रशासकांनी केल्या पाहिजे असं मत आहे. वितरणाची व्यवस्था, पाणी थेट पाईपलाईन मधून पाणी येतंय, वितरणात तुमच्या त्रुटी आहेत त्या सुधारण्याचं काम प्रशासनाने केलं पाहिजे. शहरातल्या दोन आमदारांनी बसून अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या पाहिजेत आणि त्यांच्यावर बसून वितरण व्यवस्थेत काय अडचण आहे ती माहिती घेतली पाहिजे आणि ती सुधारली पाहिजे.